आणि ज्याला गरज लागेल त्याला मदत करा सगळ्यांनी एक गोष्ट ध्यानात ठेवायची जर कोणी शस्त्र खाली ठेवलं तर वार करू नका पण जर कोणी तलवार उगारली तर त्याला जिवंत सोडू नका दिवसाच्या दुसऱ्या प्रहारात भेटीच्या तोफा होती तोफ झाली रे झाली कितडा हल्ला सुरू करा आम्ही भेटीत विजय पाहून येऊच पण भेटीमध्ये नेमकं काय घडतंय याचा विचार न करता थेट हल्ला सुरू करा सगळ्यात महत्वाचं आपल्या सैनिकांना आज रात्रीच्या अंधारातच जंगलात जाऊन कमीत कमी पुढच्या चौदा घटका झाडांमध्ये लपावं लागेल मांडलेला हा सगळा खेळ एका क्षणात उद्ध्वस्त होऊन जाईल आणि ते गनिमाचे लांडगे आपल्या स्वराज्याचे लचके तोडतील त्यामुळे या मोहिमेचं यशापयश आपल्यातल्या एका एक माणसावर अवलंबून आहे ही गोष्ट प्रत्येक